नमस्कार मंडळी, ऑटो लाईफ या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो मित्रांनो. आणि आज मी माझ्या 2 वर्षाचा अनुभव रिक्षा व्यवसायातील आणि मी रिक्षा व्यवसायात कसा आलो याचा पूर्ण अनुभव तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर मित्रांनो, माझं नाव आहे प्रकाश धोंडू बावकर आणि मी विरारला राहतो. तर मित्रांनो, मी पहिला आहे ना रिक्षा व्यवसायात नव्हतो, पहिला मी जॉब करायचो, मार्केटिंग लाईनला होतो. तर मित्रांनो, रिक्षा व्यवसायात कसा आलो, तर मित्रांनो माझा रिक्षा व्यवसायात येण्याचा मुख्य कारण म्हणजे माझा मित्र आहे. कारण त्याचा आहे ना तो पार्ट टाईम करायचा, जॉब पण करायचा आणि रिक्षा पण चालवायचा. तर त्याचा रिक्षा टेम्पो होता मित्रांनो, ते माहिती आहे ना, छोटे छोटे 3 चाकीचे रिक्षा टेम्पो असतात, ॲपे वगैरे, तर तसं त्याचा होता. तर मला पण वाटलं आपण पण घ्यावा, तर मी त्याला बोललो मला पण घ्यायचा रिक्षा टेम्पो, तर मी पण घेतो रिक्षा टेम्पो. तर त्याने मला सजेस्ट केला की रिक्षा टेम्पो नको घेऊ मित्रा, पक्या तू बोलतो रिक्षा घे. तर रिक्षाची कशी भाडी रेग्युलर असतात आणि तू कधी पण धंदा करून जाऊ शकतो. तर मी बोललो ठीक आहे, रिक्षा तर रिक्षा. तर त्याच्यामध्ये ना मित्रांनो लॉकडाऊन लागलं, तर ती प्रोसेस थांबली होती माझी. त्याच्यानंतर मी जरा लॉकडाऊन ओपन झालं आणि RTOची कामं चालू झाली, तेव्हा मी परत प्रोसेस चालू केली आणि पेपर वगैरे बनवून घेतले. आणि त्याच्यानंतर मी 2020, 21, 21 ते 22, 22 ते हां 2021ला मी गाडी घेतली मित्रांनो, फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये. तर आज 2 वर्ष पूर्ण झाली फेब्रुवारीमध्ये माझे. तर मित्रांनो आहे ना, जॉब करायचं मी मार्केटिंग लाईनला असल्यामुळे आहे ना मला वेळ होता, त्याच्यामुळे मी गाडी घेतली. मला वाटलं मी पार्ट टाईम चालवेल गाडी. त्याच्यानंतर असं गाडी घेतली, त्याच्यानंतर मला चालवायला पण यायची नाही गाडी मित्रांनो. तर मित्रांनो गाडी चालवता येत नसल्यामुळे मी थोडं असं म्हणजे घाबरत घाबरत गाडी चालवायचो असं. तर गाडी शिकायला मला 2 ते 3 महिने लागले परफेक्ट गाडी शिकायला. पण मला माझ्याकडे अनुभव काहीच नव्हता गाडीचा किंवा गाडीचा धंदा कसा करायचा, व्यवसाय करायचा. कारण मी जॉब करायचो, जॉब करून रिक्षा चालवायचो. रिक्षा काय 2-3 तास पण नाही चालवायचो. सकाळी लवकर आला तर संध्याकाळी मग सकाळी कामाला जायला लागतो, संध्याकाळी येऊन परत रिक्षा चालवायची. त्याच्यामुळे जमायचं नाही मला. आणि गॅस इकडे मिळायचा नाही त्यावेळेला, आता पण नाही मिळत, पण त्यावेळी अजिबात नाही मिळायचं इकडे विरार साईडला गॅस, असं म्हणजे हायवेलाच मिळायचं. तर तिकडं आपल्याला जावं लागायचं. तर मी फाउंटन साईडला जायचं, तिकडं ओला साईडला जायचं गॅस भरायला. त्याच्यामुळे मला जे कमवायचं ते गॅसमध्येच जायचं, त्याच्यामुळे मला हे नाही व्हायचं. आणि संडेला सुट्टी असायची ना माझी, तर संडेला चांगला धंदा व्हायचा, 1200-1300, नवीन असून पण 1200-1300 व्हायचं. त्यावेळी गाडी कमी होती. आता माझी 3000 नंबरची गाडी आहे. त्याच्यानंतर आत्ता 10,000 गाड्या आल्या आणि दुसरी पण सिरीज चालू झाली. त्याच्यामुळे आता गाड्या वाढल्या आणि धंदा पण कमी झाला मित्रांनो. तर पहिला होता नवीन नवीन असताना, तर मला वाटायचं असेल तर मग मी निर्णय घेतला की काम नाही करत, फक्त रिक्षाच चालवायची. तर मी काम सोडलं मित्रांनो आणि फुल टाईम रिक्षा चालवायचं चालू केलं. आणि फुल टाईम रिक्षा चालू केलं तर माझ्याकडे अनुभव नव्हता. तर मित्रांनो काय झालं माहिती आहे का, मला पाईल्सचा त्रास हा जाणवायला लागला मित्रांनो, कारण मी ही सीट असते ना ती लेझरची असते आणि फेब्रुवारी महिना म्हटल्यानंतर 2 महिन्यातच माहिती आहे तुम्हाला किती ऊन वगैरे लागतं एप्रिल मेच्या टायमाला. तर मित्रांनो सीट खूप तापायची, वरून हा जे कापड आहे ना ते पण तापायचं, खालून हीट, त्याच्यामुळे आहे ना मला त्रास व्हायला लागला. त्याच्यानंतर आहे ना मी खूप आजारी पडलो होतो, मला पाईल्सचा त्रास झाला होता. 2 ते 3 महिने मित्रांनो घरी होता. त्याच्यानंतर उपचार केले, त्याच्यानंतर आला. मित्रांनो आहे ना, तुम्हाला जर त्रास असेल ना पाईल्स वगैरेचा तर तुम्ही आहे ना मणीची सीट येते एक, ती घ्या, त्यानं खूप आराम पडेल मित्रांनो. कुठे पण भेटते, हार्डवेअरच्या दुकानात जाऊन विचारलं ना सीट पाहिजे मणीवाली तर ते लोकं देतात. त्याची 400-500 रुपये किंमत असते. जाऊ द्या, 400-500 गेले तरी जाऊ द्या, तुम्ही घ्या, असा काय प्रॉब्लेम नाही मित्रांनो. 400-500 रुपयासाठी बघत राहू नका, त्याच्यासाठी तुम्हाला 10-15 हजार नंतर घालावे लागतील. तर त्याच्यानंतर मी हे केलं, त्याच्यानंतर मला नंतर ओळख झाली, ओळख पण नव्हती माझी. त्याच्यानंतर नवीन असल्यामुळे आपल्याला कोण ओळखायचं पण नाही, त्याच्यामुळे हळूहळू हळूहळू मित्रांनो ओळख होते. मग त्यांच्या रिक्षावाल्यात आपल्याला काही रिक्षावाले चांगले असतात, काही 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 बोलणारे असतात, असे चढवून बोलतात काही, तर काही हे चांगलं बोलतात. तर मित्रांनो दोन्ही प्रकारचे रिक्षावाले मला भेटले, काही पॉझिटिव्ह बोलणारे, काही निगेटिव्ह बोलणारे. तर माझं काय, आपल्याला काय सगळ्यांबरोबर चांगलं राहायचं, तर आपण सगळ्यांबरोबर गोड बोलूनच मित्रांनो राहावं लागतं रिक्षा लाईनमध्ये. आपल्याला काय करायचं, आपली गाडी आपण बघायचं आणि ओळख पण ठेवायची. असं नाही की ओळख नाही ठेवायची मित्रांनो, ओळख पण ठेवणं गरजेचं आहे. कारण आपण कुठे उद्या सकाळी बाहेर गेलो आणि आपली गाडी पंक्चर वगैरे झाली किंवा काय बंद पडली, टोचन वगैरे पाहिजे असेल तर आपल्या एरियातला असेल रिक्षावाला कुठला तर तो आपल्याला मदत करतो पूर्ण येईपर्यंत. असं नाही रिक्षावाला अर्धवट सोडून देत आपल्याला, पूर्ण मदत करतात रिक्षावाले. रिक्षावाले रिक्षावाल्याला हेल्प चांगली करतात मित्रांनो. तर ओळख ही गरजेची आहे मित्रांनो. असं नको की माझी गाडी आहे तर मी फक्त गाडीतच बसून राहीन आणि हे करेन, असं नाही. चांगले स्वभाव बघायचा, एकदा दोनदा बोलून बघायचं, त्याच्यानंतरच आपण त्याच्याबरोबर जास्त बोलायचं की नाही ते ठरवायचं, आपल्यावर आहे ना ते, की किती बोलायचं एखाद्याबरोबर किती नाही बोलायचं. मित्रांनो लाईनमध्ये व्हिडिओ बनवतो, त्याच्यामुळे गाडी सरकते ना, त्याच्यामुळे हे असं होतं. तर त्याच्यामुळे आता रिक्षा व्यवसाय चांगला का वाईट याच्यामधनं तुम्हाला फरक सांगतो. तुम्ही जर पार्ट टाईम करून चालवत असाल ना तरी पण ठीक आहे, पण मला ना पटत नाही ते मला की पार्ट टाईम करून, कारण खूप सारे रिक्षावाले मेहनत करतात, आपण दोन्हीकडून कमाई करणार ते योग्य नाही मित्रांनो. आणि ते तसं बसत पण नाही की, कारण आपण लेटर देतो ना लिहून तेव्हा बेरोजगार म्हणूनच आपण लेटर देतो लिहून, त्याच्यामुळे मला माझ्या मनाला नाही पटत. आणि तुम्ही पण विचार करा की पार्ट टाईम घ्यायची की नाही रिक्षा. आणि जर तुम्ही पार्ट टाईम रिक्षा घेत असाल, तुमचा पगार चांगला असेल तर तुम्ही रिक्षा नका घेऊ. कारण कसं असतं माहिती आहे का, रिक्षा व्यवसाय आल्यानंतर कसं दोन्ही साईडला मन वळतं आपलं, की धंदा करू, धंद्यात पैसे जास्त आहे, लोकं चढवणारे पण भरपूर भेटतील तुम्हाला.
चढवणारी पण लोकं खूप असतात की या रिक्षा व्यवसायात भरपूर आहे, या त्या, मग आपण जॉब सोडून रिक्षा व्यवसायात येतो, फुल टाईम करतो, त्याच्यामुळे नुकसान होऊ शकतं तुमचं, कारण याच्यामध्ये खूप त्रास आहे, खूप मगजमारी आहे मित्रांनो. दिसतं तेवढे सोपे नाही रिक्षा नाही, खूप त्याचा अभ्यास करून या. आणि चांगला ह्याच्यासाठी आहे मित्रांनो, आता त्यातला रिक्षा व्यवसायातला चांगला तुम्हाला सांगतो, चांगला आणि वाईटचा फरक. रिक्षा व्यवसाय हा चांगला आहे, कारण तुम्ही जर तुमची मेहनत असेल ना व्यवस्थित, तुम्ही 12-15 तास काम करत असाल तर तुम्ही 1200-1300 रुपये नक्की कमवाल दिवसाला असं. आणि रिक्षा वाईट म्हणजे काय, तुमची जर वाईट नाद असतील, तुम्हाला दारू प्यायची सवय असेल किंवा म्हणजे असं मस्ती मजाक करायची सवय असतील किंवा माहिती आहे ना, 4 ग्रुपमध्ये मस्ती मजाक करतात, मग भांडण होतात त्याच्यात मस्ती मस्ती करता करता, तर त्याच्यामुळे आहे ना ते तुमच्यावर आहे किती हे करायचं. तर रिक्षा व्यवसाय माझ्या मते चांगला आहे, कुठला पण व्यवसाय चांगलाच असतो, ते पण मन लावून करायचं असतं मित्रांनो असं. आणि रिक्षा घ्यायला बोलला ना तुम्ही, तर माझं स्वतःचा अनुभवाने सांगतो, तर तुम्ही फायनान्स करू नका कुठल्याही रिक्षावाल्यांना. हे फायनान्सवाले खूप येडे बनवतात, कारण हवं तसं हे लावतात, इंटरेस्ट लावतात आणि मग तुम्हाला फसून जाल तुम्ही मित्रांनो. आणि जे पण घ्यायचं आहे ना, खूप सारे म्हणजे पैसे साठवा, दुसऱ्याची गाडी घ्या, त्याच्यानंतरच म्हणजे लायसन आणि बॅच काढा आणि दुसऱ्याची रिक्षा वर्ष 2 वर्ष 2 वर्ष तरी कंप्लीट चालवा, म्हणजे तुम्हाला रिक्षाचा अनुभव पण येईल. आणि रिक्षा द्या भेटतात, असं काय नाही, रिक्षा तुम्हाला भाड्याने मिळतील, असं प्रॉब्लेम नाही काय त्याच्यामध्ये. रिक्षा नाही देणार असं तुम्हाला भेटतात, शोधल्यानंतर सगळं भेटतात, कोण नाही कोण नक्की देईल रिक्षा तुम्हाला. पहिले 2 वर्ष चालवा मस्त एकदम डाऊन पेमेंट किंवा हे 2-2.5 लाख रुपयाची रिक्षा आहे मित्रांनो, तर तुम्हाला फक्त किती कमवायचे ते 1-1.5 लाख रुपये जरी भरले ना, बाकीचं तुम्ही गोल्ड लोन वगैरे केलं ना तरी पण तुमचाच फायदा आहे. फायनान्स केला तर तुमचं नुकसान आहे मित्रांनो, तर फायनान्स करू नका. जास्त जेवढे पैसे जास्त भराल तेवढं चांगलं आहे. मला असं वाटतं की रिक्षा व्यवसाय देणार असेल ना तुम्ही, तर तुमचा व्यवसाय जर चांगला असेल ना, म्हणजे कामधंदा चांगला असेल तर नका येऊ. आणि जर तुमची खरंच परिस्थिती जर वाईट असेल किंवा घरातली परिस्थिती चांगली नसेल, आर्थिक परिस्थिती, आणि तुमच्याकडे थोडाफार पैसा असेल PFचा वगैरे, तर तुम्ही नक्की घ्या रिक्षा, पण फायनान्स करू नका. थोडंफार विचार करा, म्हणजे असं नाही असं नाही बोलत, पण नुकसान आपलंच आहे, कारण त्याच्यामध्ये काहीच फायदा नाही. तुम्ही जर जास्त म्हणजे भाड्याची रिक्षा चालवून पैसे साठवून जर रिक्षा घेतली तर तुमचाच फायदा आहे आणि तुमच्या फ्युचरमध्ये तुम्हाला, कारण सांगू नाही शकत की काय होईल काय नाही लाईफमध्ये. उद्या सकाळी इन्शुरन्स असतो तरी पण तुम्हाला हे तुमचा हे तर होणारच आहे ना नुकसान, त्याच्यामुळे काय होईल सांगू नाही शकत. त्याच्यामुळे जेवढं पण जास्त पैसे भरून गाडी घेता येईल तेवढीच गाडी घ्या मित्रांनो, तर तुमचाच फायदा आहे. तर मित्रांनो, 2 वर्षाचा अनुभव म्हणजे बोलण्याचा उद्देश एवढाच होता की अनुभव रिक्षा लाईनमधला चांगला पण आहे तेवढाच वाईट पण आहे, कारण लोकं रस्त्यावर आपण चालतो 12-15 तास, त्याच्यामुळे आहे ना खूप सारे बाईकवाले किंवा कारवाले यांची शिव्या किंवा पटकन बोलणे, रिक्षावाल्यांना कोण पण पटकन बोलतो, त्याच्यामुळे खूप असं त्याच्यामध्ये खूप मगजमारी आहे. तर विचार करा, अभ्यास करा, त्याच्यानंतरच या. एवढंच सांगायचं होतं मित्रांनो. तर मित्रांनो, माझ्यासाठी माझा रिक्षा व्यवसायाचा अनुभव होता ना, हा मला वाटतं चांगला होता, कारण जॉबपेक्षा मला वाटतं रिक्षा माझ्यासाठी चांगली आहे. कारण मला माझं स्वतःचं म्हणजे एक हे आहे की मी जास्त कोणाशी जास्त बोलत नाही किंवा हे करत नाही, त्याच्यामुळे मला जमून गेलं आहे ते असं. आणि माझी घरचं पण थोडंफार चांगलं आहे, त्याच्यामुळे असं होतं, म्हणजे मला मॅनेज होतं. त्याच्यामुळे मित्रांनो, तुमची जर घरची परिस्थिती चांगली असेल आणि तुम्हाला इच्छा नसेल की जॉब करायची वगैरे, तर आणि तुमचं शिक्षण वगैरे कमी असेल आणि तुम्हाला जॉब वगैरे कुठं लागत नसेल, तर रिक्षा घ्या आणि रिक्षाबरोबर दुसरा पण व्यवसाय. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ हा आवडला असेल ना तुम्हाला, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल मित्रांनो. तर तुमचा अशीच सपोर्ट राहू द्या. Thank you.